वळूयात पुढच्या बातमीकडे. बारामतीमधील कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी शरद पवार आणि अजित पवार एकाच मंचावर येणार आहेत. 16 ते 20 जानेवारी दरम्यान बारामतीमधील ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी प्रदर्शनाचं हे आयोजन करण्यात आलंय. अजित पवार, Pankaja Munde आणि Supriya Sule यांनी या कृषी प्रदर्शनाला हजेरी दर्शवलेली आहे. या प्रदर्शनामध्ये सर्व पवार कुटुंब एकाच मंचावर दिसणार आहे. यापूर्वी 2 मार्चला शरद पवार आणि अजित पवार नमो रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं एकत्र आलेले होते. राहुल कुलकर्णी या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. राहुल, बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रदर्शनाच्या निमित्तानं शरद पवार आणि अजित पवार एकत्र येत आहेत.
चालेल चालेल.
तर 16 ते 20 जानेवारी या दरम्यान बारामतीमधील ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी प्रदर्शनाचं हे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच निमित्तानं अजित पवार आणि शरद पवार त्यासोबतच संपूर्ण पवार कुटुंब आपल्याला यामध्ये पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा राहुल कुलकर्णी यांच्याकडे जाऊयात. राहुल,
असं आहे की यातले काही जण तर ट्रस्टीच आहेत या संस्थेचे, त्यामुळे त्यांची उपस्थिती ही असणं साहजिकच आहे. परंतु आता महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झाल्यानंतरच्या ज्या घडामोडी घडल्यात आणि गेली 8-10 दिवस झाली जी चर्चा सुरू आहे महाराष्ट्रामध्ये की हे दोन्ही पक्ष एकत्रित येऊ शकतात का, आणि ते एकत्रित येण्याचे संदर्भ हे दिल्लीतल्या सत्तेशी जोडले जात आहेत, कारण नितीश कुमार आणि चंद्रबाबू यांच्याकडचे आकडे हे असे आकडे आहेत की उद्या ह्यापैकी एकही जण जर ह्या सरकारला पाठिंबा देणार नसेल तर सरकार कोसळू शकतं. अशा वेळेला शरद पवार यांच्याकडे असलेले खासदार, उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेले खासदार यांची संख्या महत्वाची ठरते आणि म्हणूनच ती चर्चा सुरू झालेली होती. भलेही शिर्डीच्या अधिवेशनामध्ये अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावरती टीका केलेली असली तरी सुद्धा शरद पवार गटातले जे खासदार आहेत त्यांना आपल्याकडे वळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत याची चर्चा आहे. आणि त्याला खुद्द Supriya Sule यांनी सुद्धा माध्यमाच्या माध्यमातून दुजोरा दिलेला होता की मुलगी आणि वडील सोडून बाकी सगळ्यांना आपल्याकडे घ्या असे सुनील तटकरे फोन करतात असं म्हटलं जात होतं. तर ह्या पार्श्वभूमीवरती ह्या आजच्या कार्यक्रमाकडे बघितलं जात आहे. दुसरं महत्वाची गोष्ट काय की मधल्या काळामध्ये हे जे आमदार आहेत, ज्या आमदारांना आता 5 वर्ष विरोधामध्ये बसायचं नाहीये, जे शरद पवार गटातले आहेत, असे काही आमदार की जे पवार कुटुंबातले पण आहेत, विशेषतः रोहित पवार यांच्याबद्दल पण तसं म्हटलं जात आहे की ते कदाचित अजित पवार यांच्याकडे जाऊ शकतात. तर त्याही संदर्भामध्ये ह्या सगळ्या घडामोडींकडे बघितलं जात आहे. अर्थात हे सगळे एकत्रित आले तर त्या एकत्रित आणण्याच्या मधल्या काळामध्ये रोहित पवार यांच्या मातोश्रींनी म्हटलं होतं, अजित पवार यांच्या मातोश्री असं म्हणाले होते की दोन्ही कुटुंब एकत्रित यावं अशी आमची इच्छा आहे. त्यांनी तर विठ्ठलाच्या चरणीत साकडं घातलं होतं अजित पवार यांच्या मातोश्रीनी. त्यामुळं एक प्रकारे सकारात्मक मेसेज म्हणून आजच्या या कार्यक्रमाकडे बघितलं जात आहे. आता शरद पवार आलेले नाहीयेत, शरद पवार आलेले नाहीत कारण ह्या बारामती कृषी केंद्राला त्यांनी अनेक वेळेला भेट दिलेलीच आहे. पण 9 वाजता जो जाहीर कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमामध्ये मात्र हे सगळे पवार कुटुंबातले सदस्य हे एकाच वेळेला एकाच डायसवरती उपस्थित असणार आहेत.
आत्ता Supriya Sule ह्या वेगळ्या गाडीमध्ये, अजित पवार हे वेगळ्या गाडीमध्ये होते, आपण ते बघितलं. आता महाराष्ट्र बघतोय त्यांना त्या कार्यक्रमात, आता ते पाहणीच करतात. पण एकत्रित येण्याचे जे अर्थ कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, आमदारांच्या मनामध्ये जातात ते महत्वाचे असणार आहेत. कारण राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत जयंत पाटील यांना हटवण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा रोहित पवार यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. या सगळ्या ज्या घडामोडी अंतर्गत घडतात त्या पार्श्वभूमीवरती हा कार्यक्रम असल्यामुळं सगळ्यांचं लक्ष या कार्यक्रमाकडे आहे. ऋतुजा.
निश्चित राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर 2 मार्चला यापूर्वी शरद पवार आणि अजित पवार हे नमो रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळालेलं होतं आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा बारामतीमध्ये अर्थात त्यांच्या होम ग्राउंडवरच खरं तर या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन्ही पवार आपल्याला एकत्र येताना पाहायला मिळतील, एकाच मंचावर पाहायला मिळतील. Pankaja Munde कृषी मंत्री तसंच माणिकराव कोकाटे सुद्धा या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपण पाहतोय आणि 16 ते 20 जानेवारी या दरम्यान या ठिकाणी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकीकडे राजकीय वर्तुळातली चर्चा ही सुरू असताना दुसरीकडे दोन्ही पवार ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं का होईना एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याचमुळे हा कार्यक्रम महत्त्वाचा ठरणार आहे. अजित पवार, Pankaja Munde आणि Supriya Sule यांनीही कृषी प्रदर्शनाला हजेरी दर्शवलेली आहे. या प्रदर्शनात खरं तर सर्व पवार कुटुंब आपल्याला एकाच मंचावर दिसणार आहे. त्यापूर्वी या प्रदर्शनाची पाहणी करताना अजित पवार, Pankaja Munde, Supriya Sule यांनी काहीसा आढावा घेतलाय.